जय भीम, जय शिवराय, जय जोहार. भावांनो आणि बहिणींनो भावांनो आणि बहिणींनो भारताचं संविधान कलम तीनशे सव्वीसनुसार प्रत्येक भारतीयाला, म्हणजे जो अठरा वर्षावरील आहे त्या प्रत्येकाला सरकार निवडण्यासाठी मतदानाचा अधिकार देते. परंतु मित्रांनो, ब्रिटिश जेव्हा भारतामध्ये होते त्यावेळी ब्रिटिशांनी फक्त संस्थानिकांना, राजे महाराजे लोकांना, जे पदवीधर होते किंवा जे टॅक्स पेयर होते अशाच लोकांना मतदानाचा अधिकार दिला होता. याच संदर्भामध्ये एकोणीसशे एकोणीस साली लॉर्ड साऊथ बेरो यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमण्यात आली होती या सर्व प्रश्नाचा विचार करण्यासाठी. या कमिटीसमोर एक सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एकोणीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साक्ष दिली होती. त्यामध्ये बाबासाहेबांनी असं म्हणाले होते की एकवीस वर्षावरील प्रत्येक भारतीयाला मतदानाचा अधिकार असला पाहिजे. मित्रांनो, सर्वांना मतदानाचा अधिकार असला पाहिजे अशी मागणी करणारे बाबासाहेब फक्त भारतातीलच नव्हे तर संपूर्ण आशियातील पहिले असे नेते आहेत. बाबासाहेबांमुळेच मित्रांनो आपल्याला सर्वांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे. संविधान सभेमध्ये सुद्धा काही लोक त्यावेळी असं सांगत होते की निरक्षर लोकांना मतदानाचा अधिकार देऊ नका, अन्यथा अनर्थ होईल. परंतु संविधान सभेने त्यांचं म्हणणं ऐकलं नाही आहे. संविधान सभेचं असं म्हणणं होतं की या देशाचं स्वातंत्र्य सर्वांच्यामुळे मिळालं आहे, त्याच्यामध्ये सर्वांचा हिस्सा आहे, म्हणून या देशामध्ये येणारं सरकार हे निवडण्याचाही अधिकार सर्वांचा असला पाहिजे. मित्रांनो, बाबासाहेबांनी या देशाच्या सातबाऱ्यावर आपलं नाव लिहिलं आहे, परंतु आता याची जाणीव किती लोकांना आहे हा संशोधनाचा विषय आहे. तुम्हाला काय वाटते याबाबत तुम्ही नक्की सांगा. जय भीम.